नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी नेहमीप्रमाणेच एकदम सोपी रेसिपी आहे आणि आज जे मी बनवते आहे की नाही ते आहे आंब्याचं रायतं. कोकणामधला एकदम फेवरेट पदार्थ आहे आणि आंब्याचा सीझन झाला ना, चालू झाला का जेवणामध्ये आंब्याचं रायतं बऱ्याचदा कोकणी माणसाच्या जेवणामध्ये बघायला मिळतं. तर हे जे आंबे आहेत की नाही ते नेहमी आपण जे हापूस आंबा जो खातो त्याच्यापेक्षा खूप वेगळे असतात. म्हणजे एकदम नरम आणि त्याला भरपूर असा रस असतो. तर तेच आंबे आज मला भेटले, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे म्हणून हा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवला. आणि ह्याच्यापूर्वी मी एकदा जेवण तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, जेवणाचं ताट, त्याच्यामध्ये हा पदार्थ दाखवला होता, पण त्याची डिटेल रेसिपी मी शेअर केली नव्हती. तर आज पुन्हा एकदा मी तो बनवत होते म्हणून त्याची डिटेलमध्ये पद्धत तुमच्याबरोबर शेअर करायची होती म्हणून हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर इथे की नाही आंबे जे आहेत स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि शक्यतो की नाही हे जे आंबे आहेत ते विकत क्वचित भेटतात विकत, किंवा मग ज्यांच्याकडे आंबे आहेत की नाही ती असेच देऊन पण टाकतात. म्हणजे आपल्याला विकतच घ्यायला हवे असं काय नाही कोकणामध्ये. तर मलाही कोणीतरी दिलेलेच होते, तर ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याचं देठ काढून टाकला आहे आणि सालं काढून घेतलेली आहेत. आणि सालांमध्ये जो गर असतो तो पण सुरीच्या साहाय्याने किंवा चमच्याने काढून घ्यायचा आहे. आणि एकदम रसाळ असे आंबे असतात, त्याच्यामुळे ह्याचा रस निघतो. तर खूप छान आणि एकदम आंबट गोड अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी फोडणी दाखवते. फोडणीमध्ये मी तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे, त्याच्यामध्येच थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकून घेऊयात, त्याच्यावरतीच चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या ज्या आहेत त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. अशी याची फोडणी करून घ्यायची आहे. आणि ही जी मी पद्धत दाखवते आहे की नाही तर ही एकदम सोपी पद्धत आहे हे रायता बनवण्याची. म्हणजे मला माझ्या मम्माने दाखवलेली ही पद्धत आहे. आणि आंब्याचं रायतं जे आहे की नाही ते पण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. ह्याच्यामध्ये वाटणसुद्धा घालून बनवलं जातं, पण एकदम ओरिजिनल टेस्ट जी आहे की नाही आंब्याच्या रायत्याची ती आता जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे तशी करून बघा, खूप म्हणजे खूप छान आणि एकदम स्वादिष्ट बनते. तर इथे मी आपला नेहमीच्या स्वयंपाकातला मसाला जो आहे तो एक चमचाभर त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि तो जळू नये म्हणून मग त्याच्यामध्ये मी थोडंसं अगदी पाणी टाकलेलं आहे. आता मसाला परतवून घेतल्यानंतर त्याच्यामध्येच गूळ टाकून घ्यायचा आहे.
थोडेसे जेवणात टाकूया आणि थोडेसे याच्यात ठेवूया.
गूळ चवीप्रमाणे टाकायचं, कमी अधिक आपल्याला जसं पाहिजे तसं.
तिजोरीत.
हा पदार्थ खूप छान लागतो आणि अगदी भाताबरोबरच खायला हवं, चपाती भाकरीबरोबरच खायला हवं असं काहीच नाही, नुसतासुद्धा खाल्ला तरी खूप म्हणजे खूप छान लागतो हा पदार्थ. आणि ह्याच्यामध्ये मी वाटण वापरत नाही, त्याच्यामुळे ह्याची जी ओरिजिनल टेस्ट आहे तीच असते.
हो का?
तर गूळ जे आहे ते वितळवून घ्यायचं आहे आणि याला शिजायला अगदी कमी वेळ लागतो. तर आंबे जे आपण सोलून घेतले होते ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सारा रस त्याला सुटलेला आहे. तो हे सगळे जे आहेत मी त्याच्या सालीमधनं गर जो आहे तो काढून घेतलेला आहे व्यवस्थित. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, एकदम पातळ असं रायतं करायचं नसतं, थोडं घट्टसर असतं आणि कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे तेवढी ठेवायची आहे. थोडंसं वरून मीठ टाकायचं आणि एवढंच साहित्य लागतं ह्या पदार्थासाठी. खूप म्हणजे खूप छान आणि चविष्ट पदार्थ आहे, नक्की ट्राय करून बघा. तर इथे ह्याला एक उकळी काढून घेऊयात आणि फक्त एका उकळीवरतीच हे आंब्याचं रायतं तयार होऊन जातं. खूप छान आणि अगदी चालता चालता होणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा.
गोष्ट बरोबर म्हणजे घरातली कोंबडी काढली बरोबर.
आणि मी एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे, पहिले ह्या पद्धतीने नक्की करून बघा.
कधी खावा कधी खावा विकत
आणि जी दुसरी वाटण टाकून करण्याची जी पद्धत आहे तर ते मी कधी करत नाही, पण तशाही पद्धतीने आमच्या इथे बरेच जण आंब्याचं रायतं बनवतात, पण ह्या पद्धतीने केलेलं खूप छान लागतं.
अंडरस्टँडिंग
एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे जे आहे आपलं उकळून झालेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर
मग यांची क्लिप काय काढली त्यांनी?
पेरून घेतलेली आहे आणि आपण ते रायतं आता काढून घेऊयात. तर चटपटीत आंबट गोड पद्धतीने हे आंब्याचा रायता आपलं तयार झालेला आहे आणि कोकणातील एकदम म्हणजे एकदम फेवरेट डिश आहे. अगदीच कोणाला माहिती नसेल असं क्वचित माणूस असू शकतो कोकणातला. आणि आंबे तयार झाले का त्याच्यानंतर हा जो पदार्थ आहे प्रत्येकाच्या घरामध्ये कमी अधिक प्रमाणात नक्कीच बनत असेल. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.